आपण पाहत आहात MALHAR VRUTTA news channel, जनतेचा खरा आवाज.
प्रेक्षक हो, पुणे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक एक व तीनचे भारतीय जनता पार्टीचे सर्व अधिकृत उमेदवार लोहगावमधील संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात दर्शन घेऊन आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी एकत्र आलेले आहेत. चला तर मग त्यांच्या प्रचाराबद्दल आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात.
शुभारंभ होतोय, सर्वजण अधिकृत उमेदवार एकत्रित आलेले आहात आणि शुभारंभ करतात.
आज आमच्यासाठी सर्वांसाठी म्हणजे दोन्ही प्रभाग एक आणि तीन आनंदाचा दिवस. आज आम्ही संत तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये आज अ, ना- ना- प्रचाराचा नारळ फोडतोय. एक आणि तीन आठही अ, नगर उमेदवार शंभर टक्के नगरसेवक होतील. दोन्हीकडे असं सुंदर असं वातावरण आहे.
आज जग श्री संत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद घेऊन अ, श्रीफळ फोडून आम्ही प्रचाराचा सुरुवात करणार आहे. अ, तर त्यांच्या आशीर्वादाने अ, प्रभागातील अ, प्रभाग क्रमांक दोन एक आणि तीन या दो दोन्ही प्रभागातले आठही उमेदवार निश्चितपणे बहुमताने निवडून येतील असं आम- अशी आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला अ, जनतेमधूनही उत्स्फूर्त अ, प्रतिसाद भेटत आहे. त्यामुळे आम्ही नक्की बहुमताने निवडून येऊ आणि अ, प्रभागाचा विकास करू.
प्रीतम दादा, काय सांगाल?
तर मग थोडंसं पुढे येऊ द्या ताई, पुढे या, पुढे या.
प्रचाराचा भव्य मोठा शुभारंभ होतोय या ठिकाणी आपण बघतोय. अ, अनेक या ठिकाणी भाजप अ, समर्थक आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आपण प्रचार तुकाराम महाराजांच्या या मंदिरातून आपण प्रचाराला सुरुवात केली, काय सांगाल, कसा प्रतिसाद?
आज आज एकदम जास्त आनंद झालेला आहे की प्रभाग नंबर एक आणि प्रभाग नंबर तीन हे दोन्ही एकत्र उमेदवार जे बीजेपीचे आहे एकत्र तुकाराम महाराज मंदिरात दर्शन करायला आले आणि ते नारळ फोडायच्या प्रचाराच्या त्यानिमित्त सर्वजण लोक जमलेले आणि इतकी जास्त गर्दी आम्ही आमच्या आयुष्यात पहिली टाइम बघितले. उत्स्फूर्त असं जी मदत लोक आज या ठिकाणी जमले आहेत आणि मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
काय वाटतं, आज सगळा प्रचाराचा शुभारंभ होतोय, आपण सर्व एकत्रित आहात?
खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्हा सर्व उमेदवारावर विश्वास दाखवला आणि आज आपण पाहतो या प्रभाग तीन आणि प्रभाग एक मधील जनतेचा उत्कृष्ट अशी साथ आम्हा सर्व उमेदवारांना मिळत आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या पुणे शहराचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ, अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, या सर्वांनी मी असल, आमचे सर्व श्रेयाताई असल, त्याचप्रमाणे ऐश्वर्याताई असल आणि सातव असल, बॉबीदादा असतील, या आमच्या राहुल भंडारे यांच्या मिसेस असतील किंवा संतोष लाना खांदे यांच्या मिसेस असतील, या सर्वांवर विश्वास ठेवला याचे सार्थ आम्हाला अभिमान आहे. कारण या देशामध्ये हिंदुत्व आणि त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेचे काम करण्याची संधी या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्हा सर्वांना मिळणार आहे. आपण पाहतो देशामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला, राज्यामध्ये देवेंद्रच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने विकास चालला, त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या पुणे शहराचे खासदार मुरली अण्णा मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून या शहराचा भाजपच्या माध्यमातून विकास होईल याची सर्व या शहराच्या जनतेला खात्री आहे. म्हणून ही मतदार जनता भरभरून आमच्या पाठीशी उभी आहे.
ऐश्वर्याताई, काय सांगाल? तुम्ही सर्व महिला आज एकत्रित आलात, महिलांसाठी नेतृत्व करताय. आज आपण या रणधुमाळीचा आणि प्रचाराचा शुभारंभ होतोय, काय सांगाल?
आज खरं तर खूप आनंद होत आहे. या महिलांमधूनच मला नेतृत्व मिळालं आहे आणि निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आहे. आज या प्रचाराला माझ्या सखी मंचाच्या जवळपास पाचशेहून जास्ती महिला इथे उत्स्फूर्तपणे मला प्रोत्साहन द्यायला आल्या आहेत. मी सगळ्यांचं, माझे नातेवाईक, घरातले सगळे मंडळी, मित्र परिवार, माझ्यासोबत जुडल्या गेलेल्या सगळ्या महिला आणि सर्व लोहगावकर जे इथे आज आलेले आहेत त्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद म्हणते त्यांना. आणि येणाऱ्या निवडणुकीत मला आजच सगळ्यांनी सहकार्य करावं, मला आशीर्वाद द्यावा हीच प्रार्थना करते.
मॅडम, एक भाजपनं I T चेहरा म्हणून तुम्हाला निवडणूक रिंगणात उतरलं आहे, यावेळी नक्की यश येणार आहे?
नक्कीच यश येणार आहे. पूर्व पुणे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की I T आता प्रसार वाढत आहे. I T मधून येणारे लोकही वाढत आहेत, आय टीत काम करणारे लोकही वाढत आहेत आणि या I T लोकांचा एक चेहरा म्हणून मला त्यांनी निवडला आहे. तर नक्कीच मला वाटतंय मी भरपूर काम करेल त्या क्षेत्रात. आत्ताही सध्या माझं काम आहे तर तेही मी वाढवेल.
तुमचे पती सुरेंद्र पठारे प्रभाग क्रमांक चार मधून आहेत, तुम्ही तीन मधून निवडणूक लढवत आहात, तर दोघेही विजय होणार?
नक्की शंभर टक्के दोघेही विजय होणार.
नक्कीच. ताई, काय सांगाल? आपण एक एज्युकेटेड व्यक्ती आहात आणि आज हा प्रचाराचा शुभारंभ होतोय, सर्वजण एकत्रित आहात, काय सांगाल?
आज आम्ही इथे आमच्या प्रभाग क्रमांक तीनच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी जमलो आहे आणि एवढा लोक बघून सगळे लोहगावकर आम्हाला सपोर्ट करायला आले हे बघून मला खूपच आनंद झालेला आहे.
महिलांचा प्रतिसाद कसा आहे आपल्याला या प्रभागात?
खूपच छान आहे. सगळ्या महिला सर्व आम्हाला सपोर्ट करत आहेत. प्रीतम दादांना सगळे माहितीच आहेत, पण आता मला सुद्धा त्यांच्याकडून सपोर्ट मिळत आहे.
जनतेला काय आवाहन कराल आपण?
मी हेच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला मतदान करा आणि प्रीतम दादा आता दहा ते तीस चाळीस टक्के काम करत होते, जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही पूर्ण शंभर टक्के काम करू. मी सुद्धा त्यांना साथ देणार आहे. तर मी हेच सांगेन की आम्हाला मत द्या, आम्हाला कौल द्या.
तुम्ही मॅडम वैद्यकीय क्षेत्रातून राजकीय क्षेत्रात आलेला आहात, काय कसं वाटतं?
वैद्यकीय क्षेत्र खूप वेगळं नाही आहे ह्याच्यात लोक लोकसेवेच्या ह्याच्यातून, कारण डॉक्टरी हे एक अ, लोकसेवाच आहे. तर खूप मला काही वेगळं वाटत नाही, कारण माझ्या माहेरी पण कुटुंबातून पण हे चालूच आहे जनसेवा. मग आता मला ऑफिशियली मी ह्याच्यामध्ये उतरते, एवढं.
तुमच्या प्रचारामध्ये तुमच्या सासूबाई पण सोबत आहात.
हो हो, त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे मला आणि आम्ही सगळे मिळून लोहगावचा नक्कीच विकास करू, आमच्या प्रभागाचा विकास करू, अ, विमाननगर, वाघोली. त्यामुळे अ, आम्हाला नक्की चौघांना वोट करा.
धन्यवाद.
काय सांगाल?
थोडे लवकर करा, पब्लिक अंगावर आमच्या तुमच्या पण. हा?
तुमच्या प्रचाराचा शुभारंभ होतोय, सर्व एकत्रित आहे, काय सांगाल भाजपची ताकद कशा पद्धतीने?
तुम्ही आजची गर्दी पाहिली असेल, याच्यावरून अंदाज घ्या, पुण्यातील सर्वात मोठ्या विजयापैकी एक असेल. या ठिकाणी रामभाऊजींनी, ऐश्वर्याताईंनी, श्रेयसताईंनी, बॉबी दादांनी सर्वांनी सांगितलंय, भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावरती विश्वास ठेवलाय तो आम्ही नक्की सार्थ करू. आणि या ठिकाणी ज्या काही मायबाप जनतेमुळे आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे त्यांच्या विश्वासाला आयुष्यात कधीही तडा जाणार नाही. आणि हा संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन हा पुण्यातील एक्केचाळीस प्रभागांपैकी अधिक सुंदर, अधिक विकासात्मक आणि अधिक लोकांनी सर्वांनी नावं घेईल अशा स्वरूपाचा असेल, असं या ठिकाणी महाराजांच्या मंदिरात सांगू इच्छितो.
मल्हार वृत्ताचे नवनवीन व्हिडिओ व अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब, फेसबुक व इन्स्टाग्राम चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. संपर्क ऐंशी दहा एकशे शहाऐंशी सहाशे तीस.